रात्री बघा एडिटिंग करत करतच लागली झोप. झोपल्यानंतर सकाळी आला वॉचमॅन दादा उठवायला. वॉचमॅननं येऊन उठवल्यावर बघा इथं आपली गाडी आत लावली. डायरेक्ट शटर खोलून आतमध्येच घेतली गाडी. गाडी आत घेतल्यानंतर बघितलं हे जुनं इंजन, हे इंजन आपल्याला घेऊन जायचं आहे आणि ह्याच्यामध्ये ते नवीन इंजन आहे.
ते उतारतो वांधो નહીં.
ते नवीन इंजन बाहेर काढायचं. साहेब यायच्या आधी म्हणलं नाश्ता करून यावं, म्हणून फ्रेश होऊन नाश्ता करायला गेलो बघा. ते बघा ढोकळा घेतला. ढोकळा ज्या असा होता म्हणतो ना, एक नंबर ढोकळा. ढोकळा खावावं तर गुजरातमध्ये, गुजरात लोकांना जमतंय लय भारी. हे बघा ढोकळाची प्लेट कशी,
ક્લચ થઈ ગયો છે.
ढोकळा आणि त्याच्यासंग दिली पिवळी चटणी. ही चटणी आहे का पिठलं आहे तीच कळत नव्हतं. मी म्हटलं पिठलं कशाला दिलं आहे ना अजून. नाश्ता झाल्यावर चालू झाला बघा पाऊस. पाऊस जेवढ्या जोरात चालू झाला, तिकडं ते साहेब माझी वाट बघायला आणि मी इकडं अडकलो पाऊस. काय छत्री पण नाही काय नाही जवळ. साहेब बघा ते कसं बघतंय माझ्याकडे. इलाज नाही हो, भिजता कुठं, आधीच भिजलो होतो थोडं, कुठं आजारी पडतात. मग नाश्ता बिष्टा करून चहा बी पिलो. चहा झाल्यावर बघा तुमचं बिल झालं 70 रुपये. 70 रुपये त्यांना स्कॅनरवर मारलं, फोनपेवर लगेच खाट्ट करून. आणि गाडीकडे आलो तरी बघा त्यांनी गाडीचं इंजन काढून जुनं इंजन गाडीमध्ये लोड पण केलं. बरं झालं म्हणजे लगेच मी पण का गेलो आतमध्ये, बेल्ट काढला, बेल्टनं टाईट केलं. हे बघा बेल्ट कंपनीनं दिला होता येताना, आपला नाही बेल्ट आहे, कंपनीचंच आहे. एकदम टाईट केला असं हालतसुद्धा नाही, किती पण गाडी उड्या मारू द्या. नंतर आलो बघा ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये आलो तर साहेब पेपर बनवायला लागलो होतं. ते प्रिंट पण काढायची होती आपल्याला. साहेबाला म्हटलं ते प्रिंट काढा, 3 प्रिंटा काढा, एक दोन आम्हाला द्या, एक तुमच्याकडे ठेवून घ्या. सही शिक्का मारून रिसिव्ह घ्यायला लागते हो, त्याशिवाय भाडंच मिळत नाही. ह्या गाडीचं इंजिन आहे बघा ती. आता ह्या गाडीला इंजिन बसवणार ते. हे कंपनीचं नाव काय, कंपनीचं नाव आहे काय की, हे बघा त्या वायफायच्या चिन्हाच्या वरचं नाव आहे ते. जाऊ दे मुर्द्या. तिथनं निघालो बघा बाहेर
पाऊस बघा मित्रांनो अहमदाबादमध्ये.
मुंबई हायवेला निघण्यासाठी. तर इथं बघा पाऊस, दुकानात पाणी लोकांच्या. हे बघा पूर्ण दुकानात गुडघे गुडघे एवढं पाणी, सगळ्यांनी दुकानं बंद केली. काय करायचं सांगा, लोकांचं पाक धंद्याची वाट लागली पावसात. हे गुजरातमधला पाऊस, अहमदाबाद. ती बघा गाडी अर्धी पाण्यात गेली, कार गाडी.
न्यूज चालू आहे. हे बघा.
मी पण घातली गाडी पाण्यातनं, हळूहळू हळूहळू गेलो पुढं, कडकडाने घेतली हो. तिकडं पलीकडलं पाणी, म्हटली जाऊन द्या म्हटलं इकडून गाडी. पडलो बघा एकदा बाहेर ट्रॅफिकमधून. ट्रॅफिकमधून बाहेर पडल्यावर एकदम सुकून वाटतंय, सुकून. बघा एक गाडी नाही, पूर्ण खाली रस्ता.
आता लागेल आपण ह्याला. अहमदाबाद मुंबई हायवे. हे बघा पाणी कशी आपली पॉवर विंडो वाघानं हातानं बनवली हो. कंपनीने सगळं काढून टाकलं गबाळ आणि परत हातानं बनवली. न्यूज चालू आहे बघा पावसाची. हे गुजरातचा पाऊस मला बघून आज माझा कार्यक्रम होतोय काय की मला वाटायला लागले, कुठे तर अडकून बसतोय, भीती वाटायली मला आता पुढं जायलाच. हे बघा. आबा बाबा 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 बाबा, पाणीच पाणी. कसं आहे, नाद करते काय? आहा. पंप सुद्धा पाण्यात गेलाय बघा, जिओ पंप. हाय गुजरातचा पाऊस. CNG भरायला गाडी किती घाण झाली. बघूया किती CNG बसते आपल्या गाडीमध्ये. 81 रुपये 35 पैसे किलो. मुंबईपेक्षा 3 किलो 3 रुपयाने महाग आहे. प्रेशर कमी आहे वाटतं. गॅस भरायचं झाल्यावर आपल्याला दिसते खाऊ गल्ली. आता मग खाऊ गल्ली म्हटल्यावर काय हो, लागलं पोटात कावळं वरडायला. मग घेतलं बघा मी काय म्हणते त्याला, छोले कुलचे. कुलचे म्हणजे काय, छोले म्हणजे ते चणा आणि कुलचे म्हणजे हे पावाचं आहे बघा, रोट्यासारखं, तंदूर रोटीसारखं, मैद्याचं. काय नाही, सगळं फुसकं खाणं आहे गुजरातचं. फक्त दिसायला दिसतंय चांगलं शायनिंग. ते बघा कसं दिसतंय तंदूर रोटीसारखं. वरनं कोथिंबीर वगैरे मारली. झाला नाश्ता बघा.
ही आपली गाडी.
चला आपली गाडी इथं जाऊया आता. गाडी लयच घाण झाली हो.
जाऊया आता.
चालू झाला बघा मित्रांनो, Mumbai Vadodara, Vadodara Mumbai highway, express highway.
या हायवेवर टू व्हीलर, रिक्षा, बैलगाडी, ट्रॅक्टर या गाड्यांना एंट्री नाही. एवढा सुपरफास्ट हायवे आहे, 90 किलोमीटरचा नॉनस्टॉप, कुठंही स्पीड ब्रेकर नाही टोल नाका सोडता. तर टोल नाक्यावर स्पीड ब्रेकर आहे. रात्री पण आपण शूट केला होता, पण एडिटमध्ये आला नाही पहिल्या व्हिडिओमध्ये. एक नंबर रोड आहे बघा. आपल्या गाडीला 80चं स्पीड लिमिट 80, कारला स्पीड लिमिट 100. 80च्या वर गेला तर आपल्याला 2000 रुपये फाईन आहे, लगेच मेसेज येतो मोबाईल. आणि कारला 100च्या पुढे गेला का 2000 रुपये फाईन. बघा हे हायवे, काय नाव आहे हायवेचे, गुजराती. आला बघा टोल नाका, पहिला टोल नाका. एंटर करताना एकदा टोल नाका आणि आउट करताना एकदा टोल नाका. आपल्याला किती 140 रुपये टोल आहे. 90 किलोमीटरसाठी 140 रुपये टोल. डायरेक्ट वडोदरामध्ये जाते. कुठलं गाव आलं आणि कुठलं नाही काहीच समजत नाही. Direct exit Vadodara. Balance आहे का? पाऊस वाढतच चाललाय बघा मित्रांनो. पाऊस काय बंद व्हायचं नावच घेईना. दोन्ही साईडला पाणी साठलंय हायवे. तुम्ही अडकून बसून म्हणजे झालं. एका ठिकाणची मला भीती वाटते, एक लहान पूल आहे छोटा, येताना तिथे 1 फूट पाणी होतं. आता जाताना काय होतं काय माहिती, चालू आहे रस्ता का बंद आहे, बघू आता काय होतं पुढे गेल्यावर. आलो बघा बडोद्यात मित्रांनो. आता 200 मीटर राहिला फक्त एक्सप्रेस हायवे. इकडं पाऊस कमी आहे बघा, पाऊस म्हणजे उघडला इकडचा पाऊस, ऊन पडल्यासारखं वाटायला लागलं. हे आला बघा बडोदा. बडोदा का वडोदरा काय म्हणतात नेमकं तेच म्हणतात. वडोदरा लेफ्ट.
वरनं एक चाललाय बघा हायवे, ते कुठला चाललाय, ते जात आहे मुंबईला. लागला मुंबई हायवे. मुंबई हायवेला लागलो बघा आता आपण. मुंबई 435 किलोमीटर आहे. 435 मुंबई आणि तिथून ते 350, 4.5 आणि 3.5, 3.5 आणि 4.5, 800 किलोमीटर. एकच मिनिट मित्रांनो, कॅल्क्युलेशन करतो आणि मग ठरवतो कुणीकडून जायचं. गाडी चालवताना, ड्रायव्हिंग करताना मित्रांनो, व्यसन एक कुठलं करायचं नाही बघा. दारू तर अजिबात प्यायची नाही. चॉकलेट, कॉफी, चहा, बिस्किट हे असलं आपण जवळ बाळगायचं नाही. चहा हॉटेलमध्ये मिळतो कुठं पण चहा कॉफी, पण चॉकलेट वगैरे गाडीत ठेवायचं. कायम चॉकलेट आपल्या जवळ ठेवायचं, म्हणजे झोप लागली की तेवढंच तोंडात टाकायचं. थांबलोय बघा जरा चहा प्यायला आणि फॅन बघायसाठी. हॉटेल रिगल. बघा फॅन, कुठला फॅन घ्यायचा आहे आपला? मोठा आहे, जरा लहान पाहिजे. फॅन काय आपल्याला पसंत पडला नाही, म्हणून बघा आता एक चहा प्यावं म्हटलं फुल. चहाचं व्यसन आहे आपलं. खोटं कसं आहे असं दाखवायला लागतं. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, ओरिजिनल घ्यायचं आणि ओरिजिनल दाखवायचं. तीन तोंडात टाकले ती, बाकीची हित आहे ती. थांबलो होतो जरा मित्रांनो. बघा, ट्रॉफिक असल्यामुळे किती गाड्या साईडला थांबल्या त्या बघा. हे बघा, आपल्याला काय ना, आपण बोल बोल म्हणून सर लेफ्ट लेफ्ट साईडनं गाडी काढू शकतो. छोटी गाडी आपली. पण म्हटलं जरा कमी होऊ द्यावं ट्रॉफिक, पण ट्रॉफिक काय कमी व्हायचं नाव घेईना. हे बघा, तर आपण काय करू, निघूया आता, कारण जेवढा टाइमपास कराल तेवढा आपल्याला वेळ वाढत जात. चला तर मग आता निघू
आपल्या पुढच्या प्रवासाला.